ए, हळू घे हळू.
अय सरक ना बाजूला.
होय
लईच पाणी रावला का रे?
लय पाणी ना.
हाय, चला लवकर काढा कपडे.
अय चला पवायला.
शिवम मुतायला चाललाय ना तिकडे बाहेर मुतायचा, विहिरीत कोणी मुतायचं नाही बरं का तू पण.
अय हिरीत करशील का नाही?
ये रे, थोडं पाणी प्यायचंय तवा.
पण काय मग त्यातच करायचं का तेव्हा?
हा काढा.
अय मालकी नाही ना हिरीच्या आसपास?
मालकीन आली तर याय ना का.
तो मोबाईल चांगला आहे ना आपला, स्लोमो काढायचा.
हा बर काढू ना व्हिडिओ काढू.
चल.
टाक मुटका पैसे पाहिला, टाक ना मुटका.
हा.
टाक.
ओ! हा! लय गार पाणी आहे. हा!
अजून येतो स्लोमो काढायचा आहे.
हा काढ.
परसू ये खाली, खाली ये तिथं. परसू
हो.
ये खाली.
आलो नाही तर वरूनच राज्यावर.
नाही वर लक्ष दे, एकाच आलं तरी एकाच वर येईन.
अय
खाली ये, खाली ये पटकन तिथे कोपऱ्यात.
अय कंटाळा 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 गडी कंटाळा गडी. चल ये.
बोल ना
आलो.
ये ये.
त्याचा माझ्या डोळा आहे बरं का. त्याला काय अय बरं येऊ का?
हा ये पाण्यात होते.
पाण्यातच आहे का?
हा.
अरे बास करा
अय, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
काय आलं?
कवर पवाता चल परसू पवाया. बोले तिली की तुम्हाला कळाय राजे नाही का? बस करा अरे पवायचं.
सावका सावकाश एक नाही तर घेशील हातापायाला लागून आणि परत म्हणशील म्हातारीने ना आला इथं म्हातारी चेहरे तार पडायला. काय गरज होती की इतक्याला उन्हा तानाची यायची? हा उठत येत आणि पळत येत कुणीकडं बी. उले तिने कळत नाही बाई उन्हा तानाचं कुणीकडे जावा का नाही जावा म्हणून. गढूळ पाणी काय काय सारखं लेकरू नाही तेव्हा काय करा तुम्हाला काय लाकडं झोपा काय काय गरम होतंय ऊन लागत आहे. मग घरी नाही काय तिकडं पाणी तुम्हाला गरम होतंय ऊन लागत आहे. इथं आलात नाही का मग विहिरीत पवायला? मनाने उले तिने कळायला पाहिजे होतं तुम्हाला. जिनभर कशी अक्कल नाही तुम्हाला? कांदा खाते काय तुमची अक्कल? जनाची नसती तर मनाची धरायची लाज.
गरम होत होतं काकू, ऊन आता ऊन लागतंय.
काय गरम होत होत?
एक उडी हाणू का? एकच पॅन्ट भरली माही लई.
अजिबात नाही जमायचं. बरी भरली कस काय भरली?
पाहू दे की काकू, काय होतंय पाण्याचं?
नाही जमायचं.
पण आम्ही एकटे ना सगळं गाव पोहून गेले, आम्हीच तुला दिसलोय फक्त.
हा सगळं गाव पोहून गेले. सगळ्या गावाची काय ताकद आहे इथं यायची? पियाचं पाणी तुम्ही इथं पवता खुशाला एवढा राडा केलाय ना आणि गुढी हाणून दिली पवून दिली ऊन झालंय.
आता प्यायचं पाणी पाणी पिते तो ही.
नाही मग काय करता?
आता सगळं गाव पावलंय, तुला माहिती आहे पाणी चांगलंय का काय?
नाही बरं ना केलं बाबा.
काय करायचं बस करायचं.
करा वासन काय आता.
अय यार काय वर किती बास माझा येईन.
करा बासर हो बाजूला
तुझा
आणि निघा घरी. आठवणी घे.
काय
खुशाल एरीत पोहतो तू, एरीत पाणी पियाचं आणि खुशाल पोहतो इथं, तुला कळत नाही काय? हा
काय तुला एक तुला एकटाच दिसतो काय मी?
एकटा दिसतो का? तूच घेऊन आला, तूच आहे सगळ्यापेक्षा टोन का मोठा. तुला कळत नाही का मारकाल्याला घेऊन यायला?
हे घाल चप्पल.
कशाला आणायचं? हा
अरे घाल की, घाल की चप्पल.
चल बाबा,
घाल चप्पल चल हो चालता.
नाही आज नाही यायचं पोहायला परत, आता डायरेक्ट उद्या.
हा यायचं सुद्धा नाही परत.
काय मी एकटाच दिसतोय तुला?
तुझ्याच माग सारी पोरं घेऊन आलाय, तोच पोरं नादून आणल्या टोन गेली. त्याला कळत नाही लाठारण्याला अजिबात.
काय पण नको बोलू बर का तू.
हा नाही बोलत जा, काय पण बोलू नको.
हे घे ना,
राग घेतो ना, कपडे घ्या ना आपले.
हे कपडे नाही तर फेकून देईन तिकडे गठुडं बांधून.
चला गाडी इकडे चला, गाडीकडे चला. काय
निघा.
घे ना गाडी.
हा घेतो ना बाबा. चल ए धर बाबा मोबाईल,
माझी चप्पल राहिली तिथं.
राहून दे मी आणते चप्पल, नाही तर संध्याकाळी बघते मग तुझा सोमवार तुझ्या बापाच्या हाताने.
धर बाबा मोबाईल.
चप्पल राहिली.
आईला म्हातारे लय खावट आहे राव.
हा
काय नाही काय नाही, चल.
परत दिसले तर तंगड मोडून ठेवेल नाही आज काय रागात.
देण्यात राहिलं का आता तुमचे पण सांगितलेलं?
काय
परत यायचं स्वतःला इकडं जर आला तर टंगडं मोडीन तुमचं. यायचं नाही अजिबात हिरीवर, ही येर माझी.
नाही बाबा येत
नाही येत तुला
हा हा
म्हातारे, चल.
काय कुठं घेऊन जायची काय तुला येर कुठं?
अजिबात नाही यायचं. पण पाणी लागतं ना प्यायला, सिटीला लागतं वापराय. कुठं नाही नेलं आणि घेऊन घेऊन गेलं तर घेऊन जातात त्यात काय? हा
येर जाग्यात राहणार तुही.
हा राहणार आहे ना मग तुम्ही आला ना गडोळ करा तर यंदा.
तुला सगळं गाव पाहून गेलेलं दिसत नाही, आम्हीच दिसतो फक्त.
हा गावात काय ताकद आहे यायची? तिथं मी आहे.
हा
ए चला.
चला आपलं ए, चला चल चल शिवा आपलं.
चला निघा लगेच खाला.
ए धर मग हे बघ चल.
त्यांना चांगलं फसल्याशिवाय काय नाही यायचं त्याला.